અપરાધી કરનાર કારવાહી અપરાધરી કરનારા સંજય જાધવ ત્રીમ ભાજપ लोकांच्या वस्तीमध्ये राहतो तिथं पुरवत नाही भाग्यनगरमध्ये ना लाईट जात नाही आपल्याकडे लाईट जाते भाग्यनगरमध्ये लाईट डुकर जर मिळत तर ती गाडी जाते आपल्याकडे माणूस मिळत तरी माणूस येत नाही ही परिस्थिती जी आहे ते विषमता जी आहे ते बदलण्यासाठी आपला लाल झेंडा पुन्हा जगामध्ये संघर्ष करतो आणि भाषण आम्ही पुढे का करायलो भाषण केल्याच्या नंतर बळायला तर शक्यता वाटते की आल्याला आमच्या मताची गरज आहे का काय आम्हाला तुमच्या मतदानाची गरज नाही तुमच्या मताची किंमत काय आहे हे आता आपण तेवीस तारखेला बघितलेली आहे तुम्ही आता उत्साही जर असाल खुश जर असाल तर आम्ही देखील तुमच्यासोबत खुश असतो आता आम्हाला वाटायचं की याच्यात गपला झाला तर तुम्ही जर खुश जर असता तर आम्ही काही करू शकतो का तुमच्या खुशीमध्ये आमचं देखील समाधान आहे परंतु आपल्या मागण्या ज्या आहेत ते मागण्या तुम्ही निवडून दिलेला आमदार खासदार सोडवणार नाहीत त्याचं काम कोणतं आहे त्यानं जे पंधराशे पंधराशे रुपये वाढलेले आहे ते त्यांनी गाड्या फोड्या खर्च लाऊडस्पीकर त्यांची मास्कगाने त्यांचं सिजिटिंग हे जे बॅनर बो, बोर्ड वगैरे लावले ते पैसा त्यांना करावं लागणार त्यांची संपत्ती एका मिनिटात वाढत असते आमदाराची संपत्ती एका मिनिटात कशी वाढते दोनशे तीनशे करोडचे प्रोजेक्ट केंद्र बंद आहे आता एकाच प्रोजेक्ट आता करोड रुपयाचे आपल्या महाटेकडीपासून चंदासिंग सिंग पार्लरपर्यंत रोजगार करायचं आला त्याचं टेंडर असते दीड हजार करोड रुपयाचं दीड हजार करोड रुपये म्हणजे किती आमदार नाही त्याच्यावर आमदाराने सही केल्याशिवाय त्याला ओ सी मिळत नाही ना हरकत प्रमाणपत्र मिळत नाही आणि आमदार दहा टक्के घेतले शिवाय सही करत नाही दीड हजार कोटीच्या कामामध्ये दहा टक्के म्हणजे दीडशे कोटी एका मिनिटात किमान सही केल्यावर तुम्हाला साड्या जो आहेत आहे तो सहज वाटू शकते ना लोकशाही आपली उद्ध्वस्त होत चालली आहे आता आम्ही जे तुमच्यासाठी लढतो तर आमचा काय फायदा आहे आम्ही साहेबांनी सांगितलं साहेबांना साहेब खूप चांगले आहे परंतु साहेबांना आपण सांगितलं की आठवड्यावर आम्ही शब्दावर विश्वास ठेवणार आहोत साहेबांना हे आपण पूर्ण यादी दिलेली आहे आता आपण या यादीची पडताळणी करू परंतु आता बऱ्याच माहिती आपल्याला दिली आहे परंतु साहेबांनी आपल्याला जोडून दिसतो मला आणि हे आपण हे आपण जे बोलतोय ते सर्व त्यांना ऐकू आलेलं आहे काही तालुक्याचे कोण आहे जज आहेत आणि न्याय देवतेवर आपला काही लोकांचा विश्वास जर उडाला असेल तर आपला विश्वास आहे आपल्याला बांधणी तहसीलदार साहेब नक्कीच न्याय देतील आपले दोन हजार तेवीसचे जे पंधरा पैसे ते देखील दिवसात मिळतील आणि आत्ता जे यादी आहे ती आपल्याला ॲक्युरेट यादी मिळेल त्या यादीनुसार आपण पडणार आहोत की आपले या लोकांचे नाव किती आहेत आपण जे फार्म भरले त्या सर्व आपल्या संघटनेच्या नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या सभासदांची यादी आपण चेक करत लागतो त्यामध्ये ज्या लोकांचे नावं नाहीत ती नावं देखील आपण टाकणार आहोत पण कधी टाकणार आहोत ते टाकणार आहोत फार आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आत्ता साहेबांनी फुटका इंटरेशन केली कलेक्टर साहेबांचे जे जिल्हाधिकारी आहेत किंवा जिल्हाधिकारी महेश वळतकर साहेब त्यांनी देखील इंडिंग केली कमिशनर साहेब आपल्याला भेटले नाही आम्हाला काही ते उपायुक्त साहेब भेटले ते म्हणजे काय पण आहे ते तुम्हाला काय आहे बोलव तुमचं आम्हाला काय पण आहे आम्हाला तो दुसका पुस्तक नाही तर आपल्याला हे प्रश्नच आहे हे प्रश्न आपल्याला सोडून घेण्यासाठी आणखी एक आपल्याला धडक घ्यावा लागतो तर आपण तीन दिवस काम करून परंतु साहेबांनी आपल्याला एक आठवड्याला वेध एक दे आठवड्याचं हे नाव जे आहे हे नावं आम्ही एक आठवड्याच्या आत त्यांना भेटून भेटून पणतानी करतो नावं ॲड झालेली आहेत तयारीमध्ये अगोदर तयारीमध्ये जर वेगळी काही नावं आपली विनंतीमुळे जर नावं नसली तर आपण विनंती करूया प्रत्येक हे नावं तुम्ही ॲड करा आणि एका एका घरचे चार चार पाच पाच नावं टाकले टाकलेत साहेबांना म्हणून आपण ताक्णी ताक्णी आप है। ते ताकलेत ताकले आम्हाला काही नाही कारण आता हुकुमशाही त्या पर्वात आपण आलो आपल्या किती बंगल्या घा गळा कोरला हवी बंगलं कोणी आपला घ्या नाही त्यामुळे हुकुमशाहीकडे वाटचाल सुरात मारला आपल्याला आता हे सर्व जे आपल्या मागण्याचे आहेत ते राहून मागे घेऊन आपल्याला आपल्या फोन करून घ्यायचं आहे त्यामुळे आता आपण मी परवा दोन दिवसांनी येतो साहेबांकडं आणि आल्याच्यानंतर आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासंदर्भामध्ये तुम्ही एक पत्र देऊया आता आम्ही पत्र देतो तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आपण सोमवारी तिथे देऊ आज आहे बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार सोमवारी आपण येऊया साहेब म्हणतो आणि साहेबांना आपण सहकार्य करतो कि आपले राहिलेले लोक आहेत आता आता जे लोक आपल्या बाळासाहेब नाव टाकतात ना यादीमध्ये तीक तीक आता येणाऱ्या आपली तारीख सांगणार आहोत दोन तारीख दोन तारखेला होतो त्या सर्वांनी जर आले तर आपले काम भरपूर होतं आणि आपण आता दोन तारखेला आपलं काम झालं तर जाणार